नमस्कार, आपण पाहतात चांगभलं न्यूज. बातमी आहे गणेश उत्सव कालावधीत कराडमधील गुन्हेगारीला चाप लावण्यासाठी पोलिसांनी केलेल्या उपाययोजनांची. गणेशोत्सवासह आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कराड शहर व तालुक्यातील अभिलेखावरील गुन्हेगारांना आज म्हणजे 10 सप्टेंबर रोजी पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर यांच्याकडून पोलीस ठाण्यात नोटिसा देऊन कडक समज देण्यात आली आहे. खून, मारामारी, खंडणी, टोळीयुद्धाचे गुन्हे दाखल असलेल्यांना अशी समज देण्यात आली आहे. भाई म्हणून काही जण तुम्हाला गुन्हेगारीला प्रवृत्त करत असतील तर वेळीच शहाणे व्हा, अन्यथा भाईगिरी मोडून काढून मोक्का आणि तडीपारीच्या कारवाया करायला पोलीस प्रशासन सज्ज असल्याचे उपाधीक्षक ठाकूर यांनी यावेळी सांगितले. पोलिसांच्याकडे काहीच माहिती नाही असे समजू नका. तुमची सगळी कुंडली आमच्याकडे असून कायदा व सुव्यवस्थेला बाधा आल्यास कोणालाही सोडले जाणार नाही, असा कडक इशारा उपाधीक्षक अमोल ठाकूर यांनी रेकॉर्डवरील गुन्हेगारांना दिला आहे. नोटीस ही सुधारणेची एक संधी असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
तुम्हाला सर्वांना इथं तुमच्यावरती गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे म्हणून पोलिसांकडनं एक समज देण्यासाठी आणलेलं आहे. आम्हाला नेहमी वाटतं की तुम्हाला सर्वांना एक चांगली संधी प्रत्येकाला मिळाली पाहिजे, त्या अनुषंगाने तुम्हाला आणलेलं आहे. तुमची गुन्हेगारी पार्श्वभूमी आधीची असेल, चुकून घडलेला गुन्हा असेल किंवा अदरवाईज असेल, सुधारण्याची ही संधी आहे. आपल्याला प्रत्येक वेळी गणपतीला इथं बोर्डाला लागायला नको, ही जबाबदारी तुमची आहे. पण जर आपली गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे म्हणून कुणाचा तुमच्याकडून किंवा तुमच्या वापर होता कामा नये, लक्षात घ्या. बऱ्याचदा असं होतंय की तुम्हाला दादा भाई म्हणत म्हणत तुम्हाला प्रत्येक ठिकाणी पुढे गेलं जातंय, मिरवणूक.